किसी का तुला?
चार्वीला सोडलं आता आम्ही क्रिकेटच्या इथे आणि आता आईंना बटरफ्लाय गार्डनला घेऊन जाणार आहे आणि त्याच्या आधी आम्ही जेवणार आहोत. तर आता आम्ही जेवायला कुठे जाणार आहे तुम्हाला मी दाखवते. मी ना Dubai ला ऑफिसला असताना ना ह्या बिल्डिंगमध्ये राहायचं इकडे, तर त्याच्या इथेच एक छोटं रेस्टॉरंट आहे, तिथे जेवण खूप छान मिळायचं. मी व्हिजिटला आली तेव्हा पण आम्ही आलो होतो, जेवण खूप छान असायचं. अलशाम रेस्टॉरंट आहे इथे. तर आता आम्ही तिकडे आलेलो आहोत जेवायला. काय म्हणतात याला?
परमपुरी.
परमपुरी. हे साऊथ इंडियन डिश आहे, बनानाचं असतं.
Kerala special.
Kerala special. Lemon juice. मी चिकन थाली मागवली आहे. मला आणि आईंना आम्ही थाली मागवले आणि ह्या दोघं आता यांचा फ्राईड राईस येईल आता. चला आम्ही आता सुरुवात करतो, खूप भूक लागले. फ्राईड राईस आला आरवीचा, आरवीची ऑर्डर आली फ्राईड राईस आणि मंचुरियन. आणि टेस्ट कशी आहे थालीची?
चांगली आहे, चांगली आहे.
मस्त आहे, मस्त आहे ना अभि? खूप छान आहे टेस्ट. आता आम्ही बटरफ्लाय गार्डनच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि त्या साईडला तिकडेच म्हणजे बटरफ्लाय गार्डनच्या जवळच मिरॅकल गार्डन आहे. मिरॅकल गार्डनला मी तुम्हाला नंतर घेऊन जाणार आहे. आता सध्या आपण बटरफ्लाय गार्डनला जाऊया, चला. इकडनं एंट्री आहे, इकडे आता ते आपण तिकीट घ्यायचंय आणि मग आतमध्ये जायचं. कुठे जायचं आरू?
जायचं बटरफ्लाय गार्डनला.
टायमिंग आहे इथे, कधी ओपन असतं ते.
For non resident.
तिकीट्सचे किती आहेत अभि?
60 dirham for tourist, residents 50 dirham.
आणि इव्हेंटसाठी आपल्याला जवळ ठेवायचं आहे.
दाखवायला लागतं ते मागे तेवढं टाकायचं.
हे एंट्रन्सला आहे. ते ना फोटोसाठी पण खूप छान छान फुलांचं बनवलं आहे. हे इथे पानांचं आहे.
फोटोसाठी म्हणजेच त्यांनी सिटिंगसाठी पानांची आणि फुलांची तशी ती थीम ठेवली, त्याच्यामध्ये दिसायला पण खूप छान दिसतं.
सगळं बटरफ्लायचं आहे इकडे.
वाव, केवढे प्रकार आहेत बघ. हे UAEचे किंग आहेत.
टाईप्स ऑफ बटरफ्लाय
बटरफ्लायचे केले, खूप सुंदर केले.
बटरफ्लायची नावं दिले, मेल फिमेल दिले त्याच्यावर.
मेल फिमेल ना, हां सगळं दिलंय बटरफ्लायचं, मेल फिमेल.
त्याच्यातलं मेल कसा, फिमेल कसा.
हे बघ असं दिलंय. अबुधाबीचे किंग आहे. केवढे सारे प्रकार आणि खूप सारी माहिती आहे बटरफ्लायबद्दल इकडे. हे बघा केवढं मोठं आहे हे. आता आपण आतमध्ये जाऊया, चला.
चला.
हे बघ.
शांत उभं राहायचं म्हणजे अंगावर येऊन बसणार. शांत उभं राहायचं.
हे बघ, बर्ड्स पण आहे तिकडे.
हे काय पॅरट आहे का? हे पॅरट.
ते पॅरट मारू.
बटरफ्लाय येत नाही येत माझ्या.
येणार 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 ग, येणार.
एका ठिकाणी उभी राहा.
आरू किती गोड.
हलू नको.
ए सोनू,
तू घाबरला कसं येत?
सोनू कसं? आरू कसं वाटतंय? आरू कसं वाटतंय?
इथे बघ.
त्याच्या डोक्यावर, खांद्यावर आपल्याला पाय तिकडे बटरफ्लाय देतात. आरवीला स्मॉल पाहिजे. कसे?
घे तुला, घे. तुला घे, तुला घे.
अभिच्या हातावर बघ कसं झालं. नको मला, मला हातावर भीती वाटते. अभि मॅचिंग घेतलं थोडाफार मी त्याला. आरूचं मला किती वेळ तसंच राहायला येतो. हा अभि उभ्या भेट.
क्लिप बघा नवीन.
मला नवीन क्लिप. आरूचा गेला, आरूचा
माझा बघा बुसडा.
तुरा तुरा.
आरूचा गेला गेला.
काढ आता.
मला छोटा वाला पण.
कसं वाटतंय आरू? नाही
I want one.
आता काहीतरी शिफ्ट करायचं. आजीने हातावर घेतलं मग रिंग रिंग झाली, रिंग झाली, रिंग झाली.
आणि त्यांनी खूप सारे प्लांट्स पण लावले, खूप छान वाटते. सगळी काही ग्रीनरी ग्रीनरी, खूप मस्त वाटते आल्यावर.
अजून एक बटरफ्लाय आहे.
हा, आतमध्ये आहे ना, आतमध्ये आहे. हे वरती बघ. खूप छान केलंय. कॅपवर दोन दोन बसलेत आपले गॉगल्स ह्याच्या.
आता.
माझ्या शोल्डरवर बसलाय. घे. माझ्या शोल्डरवर, आरूच्या हँडवर, आरूच्या कॅपवर.
खाली बघ.
हे बघ, जास्त आहेत ह्या झोनला, जास्त आहेत मग. हा, त्यांचं फूड ठेवलं इकडे, त्यांना फूड ठेवलंय बघ. सेम सेम, आरू आणि मम्मा सेम सेम. आरू आणि मम्मा ब्ल्यू ब्ल्यू आहेत दोघींचे, दोघांनी पण मिटलेले आहेत, ब्ल्यू ब्ल्यू आहेत. इथे ना 1 2 3 4 असे झोन आहेत. काय काय ठिकाणी छोटी आहेत बटरफ्लाय, काय काय ठिकाणी मोठी आहेत. त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. म्हणजे आता हे असं त्यांनी ठेवलं या, ते लोक इथेच आपल्याला हातावर.
घे ना लवकर.
हो, वेगळ्या प्रकारचं बटरफ्लाय आहे. हे बघ, वेगळा आहे जरा, छान आहे कलर. सगळे इथे प्रकार बटरफ्लायचे आणि माहिती लावलेली आहे.
बटरफ्लायला कोणतं बटरफ्लाय खायचंय ना? कधी खायचं ते कोणतं बटरफ्लाय?
हे बघ इथे सगळे प्रत्येक याच्यावर खूप स्टडी केलंय. इथे अजून जास्त आहेत.
Last zone.
Zone फोर्थला इथे मोठी मोठी आहेत ना अजून. हे बघ, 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 समोरच भांडतात जशी काय. हे बघ, हे बघ, हे बघ, नाही, हे बघ ना, हे बघ ना. हे बघ.
हे इथे जरा बसायला आहे. इथे डोळ्यावर बसलंय ते बघ. हो आई, हो हे बघ, हे बघ, हातावर घेतले. अरे ते घेतात हातावर ते बघ. हे बघ, हे बघ केवढी आहे ते बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हो ते बघ, हातावर घेतले बघ. चला, Butterfly Garden आमचं बघून झालं आणि खरंच खूप छान आहे. तुम्हाला यायचं असेल तर तिकीट आपण अभिने सांगितलं किती आहे ते. आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर Dubai चे व्हिडिओ बघण्यासाठी, अबुधाबीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच छान छान पुढे व्हिडिओ येत राहतील आणि तुम्हाला Dubai अबुधाबी माझ्याबरोबर फिरता येईल. सो चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.